दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
येवला तालुका police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने शेतकऱ्यांच्या इलेक्ट्रिक पाणबुडी मोटारी आणि मोटरसायकल चोरी प्रकरणातील दोन आरोपींना अटक केली आहे. police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या सूचनेनुसार पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली होती. या मोहिमेत अचानक कोम्बिंग ऑपरेशन आणि रात्र गस्ती दरम्यान संशयितांवर सतत लक्ष ठेवण्यात आले. गुप्त माहितीच्या आधारे police पथकाने आडगाव रेपाळ परिसरात छापा टाकला. त्यावेळी आरोपी खंडू केदू कवडे आणि गोकुळ श्रावण माळी यांच्या घरातून चोरीस गेलेली Hero F M Deluxe motorcycle ताब्यात घेण्यात आले. तपास अधिक खोदून काढल्यावर आरोपींनी शेतकऱ्यांच्या चोरीस गेलेल्या एकूण सहा पाणबुडी इलेक्ट्रिक मोटारी लपवून ठेवल्याचं उघड झालंय. या मालामध्ये योगी कंपनी, अजिंक्य कंपनीसह विविध नावांच्या थ्री एच पी क्षमतेच्या मोटारींचा समावेश आहे. एकूण जप्त मालाची किंमत तब्बल पन्नास हजार रुपयांहून अधिक असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या कारवाईत दोन मोठ्या गुन्ह्यांची उकल झाली असून सध्या आरोपींकडून इतर चोरीच्या घटनांबाबत कसून तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई police निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली police उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, police नामदार सचिन वैरागर, पल्हाळ, police शिपाई पंकज शिंदे, सागर बनकर आणि राजू डुबे यांनी केले आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.